नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. इंडो एशिया मेत्ता फाउंडेशन इंडियाच्या वतीने श्रीलंका येथून महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या अस्थिधातू व नागपूर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातू वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथे 21 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान येत आहेत. तरी या अस्थिकलश महायात्रेचा, अस्थिकलश दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन पूज्य भंते सुमन रत्न थेरो, श्रीलंका यांनी केले आहे. या महायात्रेचे आयोजन नितीन गजभिये, सचिव, इंडो एशिया मेत्ता फाउंडेशन व कैलास मोरे, अध्यक्ष, धम्मशांती विपश्यना सेंटर, अमरावती यांनी केले आहे. मंगरुळपीर येथे भव्य स्वागतासाठी व अस्थिकलश दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन पत्रकार विनोद डेरे यांनी केले आहे. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.